वजन कमी करायचं तर आपल्याला वाटतं कुठं वेगळा स्वयंपाक करत बसू, पण डोंट वरी, सरिता आहे की. असा स्वयंपाक की सगळं घर अगदी मिटक्या मारत खाईल आणि वजन कमी करण्यासाठी डायबेटीज असणाऱ्यांना सुद्धा चालेल. आहे ना कमाल? तर आपण वेट लॉस रेसिपीजच्या सिरीजच्या आजच्या भागामध्ये अजून एक संपूर्ण जेवणाचं ताट करतोय आणि तुम्हाला रोज काय करायचं हा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि ही सिरीज कंप्लीट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया वेट लॉस किंवा डायबेटिक फ्रेंडली जेवणाची थाळी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण वेट लॉस किंवा डायबेटिक रेसिपीची सिरीज चालू केली आहे. त्यामध्ये अजून एक भाग बघणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण रोजचं जेवण कसं असावं ते बघतोय. याआधी मी नाश्त्याचे पदार्थ दाखवले होते, ते एपिसोड्स बघायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही बघू शकता. आज आपण जेवण कसं असावं ते बघतोय, म्हणजे मग दुपारचं किंवा रात्रीचं जेवण. आणि मी स्वतः डायटिशियन नाही आहे, पण मी ज्या डायटिशियनकडून माझं वेट लॉसचं काय म्हणतात त्याला, जो आहार लिहून घेतला होता त्यांच्या रेफरन्सनीच मी हे सगळे कॉम्बिनेशन्स तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामध्ये न्यूट्रिशन आहे, त्याचसोबत पुरेसे फायबर आहेत, पुरेसे कार्ब्स आहेत आणि प्रोटीनसुद्धा आहे. ते कॉम्बिनेशन कसं असावं ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि अशाच जर रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील, ही सिरीज कंटिन्यू ठेवायची असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये #Sarita's Kitchen लिहा. रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या थाळी आपण ज्या बघतोय यामध्ये संपूर्णपणे भारतीय आहाराचाच मी समावेश करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण जेव्हा मी माझ्या डायटिशियनकडे गेले होते, मी त्यांना सांगितलं होतं की मला आपल्या भारतीय आहारावरच जास्त विश्वास आहे, एक्झॉटिक व्हेजिटेबल असं त्यापेक्षा मला आपला रोजच्या आहारामध्ये डाएट द्या. आणि त्याच थाळी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा करायला सोपं जाईल. तर आज आपण करणार आहोत चटपटीत अशी दुधीची आमटी, जी खूप पटकन तयार होते आणि रोजच्या साहित्यात होते. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी साधारण एक मोठा कप भरून दुधी बारीक चिरून घेतलाय. साधारण एक अर्धा ते पाऊण छोटा दुधी असेल. त्यासोबत एक टोमॅटो असा थोडा मोठाच कापलाय, 2 टेबलस्पून मुगाची डाळ, 2 टेबलस्पून तुरीची डाळ, 2 हिरव्या मिरच्यामध्ये चीर देऊन घेतलात. फोडणीसाठी लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरं, थोडासा कढीलिंब म्हणजे कढीपत्ता. त्याचसोबत इथं मी काही मसाले घेतलेले आहेत. पाव चमचा हळद, अर्धा टीस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून गोडा मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी चिंच घेतली आहे, चिरलेली कोथिंबीर आणि अगदी एक छोटा चमचा गूळ घेतलाय. तुम्हाला जर गूळ अजिबातच खायचा नसेल, नाही घातला तरीही चालेल.
आता एका बोलमध्ये मी या दोन्ही डाळी काढून घेते. इथं मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली आहे. तुम्हाला संपूर्णपणे मुगाची डाळ वापरायची किंवा मिक्स डाळी वापरायच्या तरी चालेल. या डाळी धुवून आणूयात. तर डाळी धुवून घेतल्यात, कुकरमध्ये काढूया. तुम्हाला डाळींचं प्रमाण थोडंसं वाढवायचं असेल तरी पण चालेल. एकूण ही डाळ पाव कप असेल. आता यामध्ये घालूयात हिरवी मिरची, चिरलेला टोमॅटो आणि दुधी. यामध्ये पाणी घालू. आपण नेहमीची डाळ शिजवताना कसं पाणी घालतो तेवढंच पाणी घालायचं. तुम्हाला अगदीच वाटलं तर इथं तुम्ही याच्यामध्ये शिजत असताना हिंग आणि हळदसुद्धा वापरू शकता. गॅस चालू केलाय. आता याच्या 3 शिट्ट्या करू. तर जोवर आपला डाळीचा कुकर होतोय तोपर्यंत आपण दुसरी भाजी करतोय, ज्यामध्ये आपण करणार आहोत लसूणी भेंडी. खूप करायला सोपी आणि त्या लसणीचा फक्त तडका असतो पण इतकी मस्त लागते ना, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी 200 ग्रॅम भेंडी घेतली. भेंडी चांगली कोवळी बघून घ्यायची, स्वच्छ धुतली. खरं तर मी रात्रीच भेंडी धुवून ठेवते आणि सकाळी चिरून घेतली म्हणजे आपोआप सुकली जाते, मग पुसण्याची गरज पडत नाही. 200 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून पुसून तिला असं पातळ चिरून घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला बाकीचं साहित्य बघायचं आहे. फोडणीसाठी लागणार आहे पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, एक मोठा चमचा गच्च भरून बारीक चिरलेला लसूण घ्यायचा आहे. लसूणी भेंडी आहे त्यामुळे भरपूर लसूण लागतो. साधारण 20-25 पाकळ्या मी एकदम बारीक चिरून घेतल्यात. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट लागेल. आता भेंडी भाजून घ्यायची, त्यासाठी कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये घेऊयात 2 टीस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाही. डायबेटिक किंवा वेट लॉससाठी लाकडी घाण्याची तेलं उत्तम आहेत, फक्त ती प्रमाणात खाणं महत्त्वाचं आहे. आपण तेलाला उगाच बदनाम करतो, तेल किंवा तुपाला, ती प्रमाणात घेतली तर आपल्या शरीरासाठी उपयुक्तच ठरतात. गुड फॅट्स म्हणतो ना आपण, ते आपल्याला या तेलातून मिळतात. शिवाय याच्यात कोणतेही केमिकल्स नाही आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपलं थोडंसं तापून द्या आणि मग यामध्ये घालायची भेंडी. आता भेंडी सगळ्यांनाच माहिती आहे की चिकट असते, त्यामुळं ती आधी चांगली भाजून घेतली की भाजी खमंग लागते. आता गॅस मी मोठाच ठेवते आणि भेंडीचा चिकटपणा जाईपर्यंत भाजून घेऊ. तर एक 5 ते 6 मिनिटात भेंडी चांगली भाजून झाली आहे. हे बघा, अजिबात चिकटपणा राहिलेला नाही आणि ही भाजत असतानाच ही जवळपास 50 ते 60% शिजली जाते. आता भेंडी एका ताटलीमध्ये काढून घेऊ. तर भेंडी भाजताना आपण ऑलरेडी 2 चमचे तेल घातलं होतं, आता अजून 1 टीस्पून तेल घालूया. भेंडीचं कसं आहे ना, ती तेल फार ओढून घेत नाही, तिला भाजताना फक्त तेल लागतं. परत जर तुम्ही जास्त तेल घातलं ना, भेंडी बघा अशी तेल सोडते आणि भेंडी एकीकडे तेल तेल खूप लागतं, त्यामुळे खूप तेल पुन्हा घालायचं नाही. अगदी एक छोटा चमचा तेल घातलंय. जर भेंडी खूप चिकट असेल, कढई अगदीच काळी झाली आहे तर कढई घासून घ्या किंवा बदला. तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालूया, हिरवी मिरची, आता यामध्ये घालायचं आहे लसूण आणि लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण कच्चा ठेवू नका, नाहीतर भेंडीची चव बिघडेल. लसूण परतलाय, हिंग घालूया, हळद, याला मिक्स करू आणि मग यामध्ये घालूयात भाजून घेतलेली भेंडी. आहे ना सोपी, कांदा चिरायचा नाही, टोमॅटो चिरायचं नाही, पटकन तयार होते. आता चवीप्रमाणे मीठ घालू. दाण्याचा कूट मात्र लगेच घालायचा नाही बरं का. याला 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. भेंडी 2 मिनिटं परतली. आता याच्यावर झाकून याला 2-3 मिनिटांची वाफ काढू. तर 2-3 मिनिटं भेंडीला वाफ दिली. उरली सुरली भेंडी पण शिजली जाते. मग आता यामध्ये घालायचा आहे भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट. कूट घालायचा आणि याला 2-3 मिनिटांसाठी परतून घेऊ. कूट घालून 2-3 मिनिट परतलं आणि हे बघा आपली ही मस्त अशी लसूणी भेंडी तयार झाली. गॅस बंद करूया. तर आपली भेंडी होत होती तोपर्यंत कुकर गार झालाय, दुधी आणि डाळी छान शिजल्यात. यात आपण जी हिरवी मिरची घालतो ना ती जरी खाल्ली नाही ना तरी तिचा फ्लेवर खूप मस्त उतरतो. आता याला आपण थोडंसं घोटून घेऊया. म्हणजे काय, याला आपण मॅश केलं की ते दुधीचे असे तुकडे तुम्हाला आवडत नसतील, इवन तुमची मुलं पण हे खातील जर त्यांना दुधीचे तुकडेच लागले नाहीत तर. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. जसं तुम्हाला आमटी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालायचं. तर गॅस चालू करू. यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, हळद, मिरची पावडर, गोडा मसाला किंवा तुमच्या घरामध्ये जो मसाला तुम्ही वापरता तो घाला. चिंच घालायची किंवा चिंचेचा कोळ घाला आणि थोडासा गूळ. तुम्हाला अजिबातच गूळ चालत नाही, नाही घातला तरी चालेल. याला मिक्स करूया आणि याला मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं उकळून घेऊ. तर डाळ एक 2-3 मिनिटं मंद आचेवर उकळली. आता यामध्ये घालायची चिरलेली कोथिंबीर. याला मिक्स करूया. तर डाळ आपण 2-3 मिनिटांसाठी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली आहे. अशीच उकळत ठेवू आणि याचा तडका करू. तर फोडणीसाठी मी 2 छोटे चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही तूप वापरा, मी कधी कधी तेल वापरते कधी तूप. तुपाने तर अजून छान मस्त लागते. तेल तापलं, यामध्ये घालू मोहरी. गॅस मी बंद करते. मोहरी तडतडली की जिरं घातलं, हिंग, कढीलिंब आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त तडका तयार झालाय. आता हा तडका या डाळीवर घालू. तडका याच्यात मिसळला आणि हे बघा आपली ही मस्त डाळ दुधी तयार झाली आहे किंवा दुधीची आमटी म्हणू शकतो. तुम्ही ही जरी मुलांना जरी खायला दिली ना तरीसुद्धा इतकी आवडेल त्यांना, एकदा करून बघा. गॅस करूयात बंद. आपली ही दुधी तयार झाली, भेंडी तयार झाली. आता यासोबत आपण मिक्स पिठांची भाकरी करतो. तर आता आपण भाकरी करतोय त्यासाठी हे मिश्र धान्याचं पीठ मी केलं आहे. यामध्ये मी ज्वारी, बाजरी, नाचणी आणि हिरवे अख्खे मूग घातलेत. सोबतच दळत असताना थोडेसे जवस पण घातले. डॉक्टरांनी मला जवसही खायला सांगितले पण मी असे खात नाही म्हणून मी या पिठामध्ये घातले.
तर हे कॉम्बिनेशन तुम्ही असं घेऊ शकता की ज्वारी, त्याच्यानंतर तेवढीच बाजरी, त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये नाचणी घ्यायची, तेवढ्याच प्रमाणात समजा तुम्ही अर्धा किलो ज्वारी घेतली, अर्धा किलो बाजरी घ्या, पाव किलो नाचणी आणि पाव किलो हिरवे मूग, आणि त्यासाठी साधारण एक 100 ग्रॅम किंवा 50 ते 75 ग्रॅम जवस घालायचे आणि याला दळून आणायचं. आता अगदी नेहमीची भाकरी करतो तसंच मीठ घालायचं याच्यामध्ये आणि गरम पाण्यामध्ये मळून भाकरी करायची. फक्त कोमट पाण्यात मळून नेहमीच्या भाकरीसारखीच करायची. भाकरीवर मी ऑलरेडी व्हिडिओ केला, तुम्ही बघायचं तर बघू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं ही संपूर्ण वेट लॉससाठी किंवा डायबेटिक रेसिपीज शेअर केल्या की जेणेकरून तुम्हाला रोजच्या आहारामध्ये त्याचा समावेश करता येईल. आता भारतीय आहार खाऊनसुद्धा आपण वजन कसं कमी करू शकतो, तर आपण जनरली जेव्हा नॉर्मल जेवण करतो त्यामध्ये आपण भाज्या कमी खातो आणि पोळी, भाकरी, भात याचं प्रमाण जास्त घेतो, त्यामुळं वजन वाढण्याचं ते कारण ठरतं. पण इथं आपण अगदी सगळं खाणार आहोत, फक्त याचं प्रमाण बदलतोय. पहिल्यांदा आपण सलाड एक वाटी भरून खायचं. इथं मी हे गाजर, काकडी, कांदा जे काही हवं ते घ्या. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे एक वाटी डाळ असावी आहारामध्ये आणि एक वाटी किंवा थोडीशी जास्त कोणतीही एखादी पालेभाजी किंवा फळभाजी असावी आणि त्याच्यासोबत एक छोटीशी भाकरी किंवा नेहमी करता त्याच्या अर्धी भाकरी घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही रोजचा आहार ठेवला, अगदी भारतीय रोजच्याच भाज्या खाऊन सुद्धा थोड्याशा कमी तेलामध्ये करून, तर त्या तुमच्या वजन कमी करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. डाळीमधून प्रोटीन मिळतं, सलाड आणि भाज्यांमधनं विटामिन्स मिळतात, फायबर भरपूर मिळतं आणि चपाती आणि भाकरी भात जे काही आपण घेतो त्यामधून आपल्याला कार्ब्स मिळतात जे गरजेचे असतात, पण आपण खूप जास्त खातो त्यामुळे वजन वाढीला कारणीभूत ठरतात. शक्यतो भात खायचा नाही, अगदीच भात खावासा वाटला तर कुकरमध्ये न शिजवता वर स्टीम राईस करतो तसा करा, म्हणजे मग ॲटलिस्ट तो अजून जास्त पौष्टिक होईल. तर अशा प्रकारे आज आपण इथं ही संपूर्ण थाळी बघितली. अजून एक दोन एपिसोड्स नक्की करेन, पण तुम्हाला अजून बघायचं असतील तर मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली थाळी, हे व्हिडिओमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.